हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मला आत्ताच ॲमेझॉनवरनं कुरिअरवाल्यांचा कॉल आलेला की तुमचं पार्सल आलेलं आहे खाली. म्हटलं मी तर काही पार्सल मागवलेलं नाही आहे. नंतर मी माझ्या मिस्टरांना विचारलं तर ते बोलले हो, परीच्या आत्याने परीसाठी गिफ्ट पाठवलेलं आहे, मी तुला सांगायचं विसरलो आणि तेच गिफ्ट आत्ता आलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर हे आहे ते पार्सल. मी काही ते लगेच ओपन करत नाही कारण वीर गेलेला आहे स्कूलला आणि अजून परी झोपलेली आहे. तर म्हटलं ते आल्या आल्यानंतरच आणि परी उठल्यावरच गिफ्ट ओपन करेल, कारण छोट्या मुलांचं गिफ्ट आहे आणि त्यांना ओपन करायला खूपच छान वाटतं. म्हणून म्हटलं त्यांच्याच हाताने ओपन करेल आणि व्हिडिओ काढून मी आत्याला पाठवेल. तर thank you so much आत्या, म्हणजेच माझ्या ताई, माझ्या नणंद, त्यांना म मनापासून thank you. त्यांनी परीसाठी हे गिफ्ट पाठवलं आणि मला माहीत नव्हतं, हे सरप्राईज गिफ्ट होतं त्यांचं. तर thank you so much. आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा, मी दाखवते वीर आणि त्यांची रिॲक्शन कशी आहे, ते किती खुश होतात काय आणि त्यात काय आहे ते पण लवकरच कळेल. बाय. मी परीच्या बड्डेचा जो सेलिब्रेशनचा व्हिडिओ टाकलेला होता त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जे आम्ही सेलिब्रेशन करत होतो तर ते तो जो व्हिडिओ मी शूट केलेला होता तो माझ्याकडनं डिलीट झाला. त्यामुळे मी त्या व्हिडिओमध्ये फोटोज ॲड केलेले होते, व्हिडिओ काही टाकलेला नव्हता. तर मला मी तुम्हाला सांगितलेलं पण होतं की मी त्यामध्ये कोणी काय गिफ्ट आणले मी ते तुम्हाला दाखवेल, पण ते सर्वच राहून गेलं. म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की परीसाठी काय काय गिफ्ट आलेले होते. आणि खूप जास्त माणसं आलेले नव्हते, मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे गिफ्ट पण थोडेसेच आलेले आहे, पण ते काय काय आलेले आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर इकडे आहे ही सायकल, ही सायकल आणलेली आहे परीच्या मोठ्या आत्याने आणि मामांनी ही सायकल आणलेली आहे. इथे जे आहे छोटंसं हे वीरने परीसाठी घेतलेलं आहे. आणि इकडे ही जी सायकल आहे ती परीच्या आजी आणि आजोबांनी घेतलेली आहे. इकडे जे गिफ्ट आलेलं आहे ते आजच आलेलं आहे. तर हे गिफ्ट परीच्या छोट्या आत्याने घेतलेलं आहे, पूनम आत्याने. तर हे तुम्हाला मी थोड्या वेळात मी ओपन करून दाखवतेच. इकडे छान मस्त किचन असं आवरून ठेवलं आहे मी, कारण मला आज संध्याकाळी जायचं आहे माझ्या माहेरी शिबलापूरला. कारण माझे जे काका आहेत ना तर त्यांच्या इथे जागरण गोंधळ आहे आणि त्याच काकांच्या मुलाच्या मुलीचा बड्डे पण आहे. तर बड्डेसाठी पण आणि जागरण गोंधळसाठी पण जायचं आहे. तर मस्त घर असं छान प्रकारे मी आवरून ठेवलेलं आहे, कारण म्हटलं तिकडनं जाऊन आल्यानंतर घरातलं आवरायचं आणि घरात असा पसारा बघितलं की मला खूप म्हणजे मला इरिटेड होतं. त्यापेक्षा म्हटलं छान मस्त आवरून जाऊ. आणि इकडे हॅपी बड्डेचं स्टिकर मी अजून काढलेलं नाही आहे. एकोणावीस एप्रिलला परीचा बड्डे झाला होता, ते तसंच ठेवलं आहे. बलून्स वगैरे मुलांनी सर्व फोडून टाकलेत, ते नाही ठेवलेले आहेत. इकडे प्रसाद अभ्यास करतोय आणि आणि इकडच्या रूममध्ये परी पण झोपली, परी पण आराम करते, कारण परी आता आराम करेल आणि वीर गेलेला आहे स्कूलला आणि स्कूलवरनं आल्यानंतर वीर पण आराम करेल, कारण तो आल्यानंतर पण थोडा वेळ आरामच करेल, कारण दुपारी खूप जास्त ऊन असतं आणि एवढ्या उन्हाचं आम्ही जाऊ नाही शकत. त्यापेक्षा म्हटलं थोडा वेळ आराम करू आणि सहा वाजता निघू. आता वाजले दुपारचे एक आणि प्रसाद आणि मी आता जेवण करतो. वीर अजून आलेला नाहीये, वीर आल्यानंतर जेवण करेल आणि जेवण करून थोडा वेळ आराम केला की मग आम्ही निघू.
Tent house, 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 tent house,
काय आहे? काय आहे? gift आहे? कोणी दिला? कोणी दिला? बापरे,
tent house आहे, मला माहिती आहे.
श्रीयूच आणि वीर दादाचे गिफ्ट. इथे बस परी, इथे बस, इथे बस.
मला आई, मी नाही घेणार आहे. आई, मी नाही घेणार आहे. आई,
तू नीट बोलायचं
मला दे.
हो, तुझ्यासाठी.
अरे वा,
काय आहे?
आई, तर मी तोडेल, मी पण तोडणार. पहिलं असं, पहिलं असं, मग ते ना कसं करायचं
हा मामा ये तू.
हम्म?
तू बनवते, तू बनवते. काय बनणार आहे आता? श्रीयूचे घर बनणार. छान, हो छान वालं.
हा.
यार? मला एक दिवस परी बघ.
बघू दोन कलर.
तुला आई यार, हे बघ ना, बरोबर आहे यार.
दे बाबू मामाकडे दे. नाही नाही, मामाकडे दे तू.
बघू परी ते.
चल तो.
येलो परी.
परी मामाकडे दे बाळा.
वेगळंच रेड वाला बघू.
बघ रे बाबू, एक कुठे ते ते याच्या खाली असेल बघ.
नाही, ओढणी कसं लाली आहे.
श्रीयू तर आत्ताच जाऊन बसली घरामध्ये, आत्ताच बसले तू जाऊन. ए छोनू, काय बच्चू तुझे घर?
बरं झालंय माझ्या हातच्या वरती इथे. आई, आई, हे बरं, आई, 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 हे बरं झालं माझ्या हातच्या वरती आहे, नाही तर खतम होईल.
वाव. हो
जरी मला थो- छोटा असताना माझ्या डोकं त्यात तोडून टाकलं असतं.
हम्म.
हे बघा, इथून दरवाजा असं. One two three, one two three.
ये उवा इयू उवा इयू. दरवाजा कुठे आहे मामा? आपण बाहेर उभे आहोत. आपण भीती वाटली आपण.
हं? काय करतेस? बाहेर येते का दोन मिनिट श्रीयू? दोन मिनिट बाहेर आहे, मामा टाकतोय ते. इकडे बाबू.
एक दरवाजा कुठून आहे? हा, इथून आहे ना.
वाव, श्रीयूचे टेंट हाऊस रेडी.
थांब, असं कुठून ठेव. ये, थांब, थांब. मला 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 आता बाकीचं मला कर.
हो बाबू थांब रे, वीरू थांब बाबू.
आता बाकीचं मी बाकीचं मी करणार.
श्रीयू इकडनं जायचे बाबू. प्रसाद त्याचं तोंड ह्या साईडला कर, माझ्या साईडला.
आणि मी करणार.
<laughs>
थांबा.
वाव श्रेयू, कुठे बाळ तू? कुठे कुठे माझे बाळ कुठे माझे बाळ कुठे? ये कसं वाटतंय श्रेयू? कसं आहे तुझं घर? तुझं कोणी दिलं तुला? मामाने नाही, कोणी गिफ्ट केलं? माऊ आत्तूने केलं. आत्तूने कोणी? आत्तू. आत्तूला thank you बोल. Thank you आत्तू. वीरू thank you बोल आत्तूला.
Thank you. बाई, थोडा आवाज बदललाय.
वा हो, घशा बसलाय का तुझ्या? छान आहे ना श्रेयू? श्रेयू काय खेळते बाळ तू? काय खेळते सोनू? पडली पडली दीदी, दीदी पडली. अरे देवा, दीदीला झोपी लावा त्यात. हो लावा झोपी. हा अच्छा, वा माझे श्रेयू बघ कशा झोपी लावतय. त्यात नाही बसणार ना बाबू ती? नाही बसत. हा त्यात ठेवायचे ना ते बाबू. तू thank you कशी बोललीस ग आतूला? Thank you बोल. हा बोल आतू thank you. ओते का? हो ओता. हो तिथे ठेवलं तरी चालेल, ठेव तिथे. हो असं ठेवायचंय न तो बाळा.
हम्म?
असं
हो असं इकडे मस्त खेळते परी आता. हो ना बाळा, आवडलं ना तुला?
असं
हो असं जायचंय का?
चला.
हा आता दादा पण आला तुझ्यासोबत खेळायला. वीरू दादा पण आला.
मला बास राहिला.
आता दादा काय बनवतो? तू रोबोट बनवतो? रोबोट
अगं नको ना, किती तर रोबोट बनवलं आज मग शिप तर बनवू दे.
बनव मग. तर वीरला आणि परीला आतूचं गिफ्ट खूप जास्त आवडलं, खूप आवडलं. आवडलं का परी? आवडलं? हो. मग thank you बोल आतूला एकदा. Thank you. किती गोड बोलते बघा. Thank you. हा झोपी लावा तिला. आता मस्त खेळतात ते दोघे पण. त्यांच्याकडे टेंट नव्हतंच, पण आता मस्त झालंय टेंट हाऊस. आता खेळा बाबू. हम्म काय? हो. हम्म. अच्छा अच्छा ना. हा खेळव त्याला, खेळवा. बाबूला बोल तुला लागलं? काय झालं तिथे? लागलं कुणाला? बाबूला लागलं. अरे बापले. चला तुम्ही खेळा आता. हा बाबू, बाय.